नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दिवाळीपूर्वीच खुशखबर, लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारचे तीन मोठे निर्णय. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठ्या बातम्या. उद्या बारा वाजता पैसे खात्यात जमा. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, महायुती सरकारतर्फे गणपतीपूर्वी दीड कोटी कुटुंबांना आनंदाचा शिधा देण्याची घोषणा करण्यात आली. मात्र गणेशोत्सव संपत आला तरी लाडक्या बहिणींना शिधा मिळालेला नाहीये. किटमध्ये देण्यात आलेल्या चना डाळीमध्ये भेसळ आहे, साखर पिठासारखे आहे, तर तेलाचे पाकिटही कमी वजनाचे आहे. त्याचबरोबर बाजारामध्ये दोनशे पन्नास रुपयांना मिळणारी ही किट पुरवठादाराकडून तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांना घेण्यात आली आहे. या माध्यमातून पुरवठादाराकडून कोट्यावधी घेण्यात आल्याचा आरोप काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केला. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. यामुळे मुख्यमंत्र्यांनी या योजनेला आता तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. यामुळे या योजनेत अर्ज दाखल करणाऱ्या महिला उमेदवारांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता अर्ज दाखल करण्यासाठी एकतीस ऑगस्ट ही अंतिम तारीख देण्यात आली होती. या योजनेत दररोज अर्ज भरणाऱ्या महिलांची संख्या वाढत आहे. यामुळे या योजनेसाठी राज्य सरकारने एकतीस सप्टेंबरपर्यंत मुदत दिली आहे. यामुळे ज्या महिला लाभार्थींना अजूनपर्यंत अर्ज दाखल करता आले नव्हते, अशा महिला लाभार्थींना आता अर्ज दाखल करता येणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्याची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. त्यातच आता या योजनेच्या माध्यमातून गैरव्यवहार होत असल्याचे प्रकार पुढे येत आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होणार आहे, अशी माहिती शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिली.